खेड शहरामध्ये दरवर्षी या ठिकाणी महापूर भरतो आणि महापूर भरल्यानंतर साठे पौत्रिक मोहल्ला जो आहे तेथील लोकांना विशेष करून अडचणींचा सामना करावा लागतो. पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांना प्रशासनाची वाट पाहावी लागत होती, परंतु आता या सर्व गोष्टींवरती आता इथल्याच लोकांनी मात केलेली आहे. ती म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी या ठिकाणी जी आपलं एक बोट दिसते, जी अलसफा वेलफेअर फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक बोट आहे, ती या ठिकाणी खरेदी करण्यात आली आहे आणि याच बोटीचा वापर करून आता पुराच्या पाण्यातून बाहेर पडण्यासाठी येथील नागरिक स्वतःहून प्रयत्न करणार आहेत. यासाठी प्रशासनाकडून त्यांना कोणतीही मदत आतापर्यंत मिळालेली नाही आहे. आपल्यासोबत अलसफा वेलफेअरचे प सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून दा- माहिती जाणून घेणार आहोत. भाईजान, काय सांगाल या सर्व एकंदरीत या बोटीबद्दल?
दोन दोन हजार पाचपासून मी नगरपालिका, तहसीलदार, प्रांत ऑफिस ह्याला पत्रव्यवहार करूनसुद्धा पूर परिस्थितीमध्ये जेव्हा आम्हाला इंजिन बोटची गरज लागते ती बोट अवेलेबल करून दिली नाही. म्हणून ह्यावर्षी आम्ही स्वतः अलसफा फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आम्ही स्वतःचा खर्च करून ही बोट अवेलेबल केली. ह्याच्या माध्यमातून आम्ही ह्याच्या पुढे जर पूर परिस्थिती आली तर त्या बोटीतून आम्ही लोकांना वाचवू, रेस्क्यू करू. आणि ह्याच्या पुढे मला वाटत नाही की शासनाने आमची कुठली मदत करावी. आता आम्ही स्वतः ह्याच्यामध्ये समर्थ आहोत की आम्ही आमच्या पैशाने स्वतः इंजिनची बोट घेतली. बस एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो.
अ, शासनाकडून तुम्ही काय मदतीची अपेक्षा केली होती काय?
शासनाला पत्रव्यवहारसुद्धा केला होता. आत्ता मध्यंतरी ह्या पूर याच्या दोन दिवस अगोदर पण मी पत्र दिला होता. तो पत्र सी ओना पाठवला, सी ओने पण उत्तर काय दिले नाही अजूनपर्यंत. तहसीलकडून पत्र सी ओना गेलेलं आहे, पण ते सी ओनी पत्र तर अजून तो आपल्याला उत्तर काय दिलेलं नाही. आणि त्याच्यानंतरसुद्धा पूर आला पण बोट काय अवेलेबल झाली नाही. मग आम्ही स्वतः असं विचार केला की आपणच आपल्या पैशाने बोट घेऊन समाजाचं आणि साठे पोत्रिक मूल्यात जे पूर परिस्थिती निर्माण होते त्या पूर परिस्थितीला मात करण्यासाठी ही इंजिन बोट खरेदी केली.
नक्कीच या ठिकाणी <clears throat> या ठिकाणी पाहिलं तर शासनाची कोणतीही मदत न घेता शासनाकडे मदतीसाठी त्यांनी विनवणी केली असताना सुद्धा शासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि या दुर्लक्षानंतर मात्र इथल्या नागरिकांनी स्वतःहून पुढाकार घेत स्वतः पैसे जमवून ही एक प्रचंड अशी मोठी बोट या ठिकाणी खरेदी केलेली आहे आणि आता याच बोटीचा वापर करून पूरस्थितीमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आता इथून पुढे प्रयत्न केले जाणार आहे. मॅक्स मराठीसाठी जितेश कोळी, खेड, रत्नागिरी.